ज्या ज्या समस्या आहेत त्याच्यामध्ये समजा नैसर्गिक आपत्ती आहे, रोगराई आहे आणि हे जसं आहे तसं शासनाचं बी धोरणावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
त्याला त्यामुळं सरकार सपोर्ट द्यायला नाही आलं. आणि आज दरशी थोडे भाव 2000 2200 2300 चालले की 40% करत लावला निर्यातीवर. आणि नाफेडने खरेदी करून आम्ही शेतकऱ्याचे घेऊ म्हणले, खरेदीच करीत नाही व्यवस्थित आहे. आणि बरं केला बी खरेदी तर लगेच मार्केट तोडासाठी पुढं मार्केटमध्ये पाठवलेला माल स्वतःचा, म्हणजे त्याला भाडं नाही आणि काहीच नाही, शासनाच्या तिजोरीतून पैसा काढायचा ना शेतकऱ्याचे नुकसान करायचे.
बरोबर. तर एकंदर म्हणजे शासनाच्या धोरणावर बी शेतकऱ्याचं जे भवितव्य आहे तर ते अवलंबून आहे. आणि याच्यामध्ये असं काही आहे का की काँग्रेसचं सरकार, राष्ट्रवादी सरकार किंवा भाजपचं सरकार किंवा शिवसेनेचं सरकार, असं विशिष्ट एखादं सरकार की ते शेतकऱ्याला अनुकूल राहील?
नाही, सरकार तर सरकारच समजे, काँग्रेस असो भाजप असो, यांनी शेतकरी रसातळाला घालायचा यांनी त्यांनी जंग बांधलेला आहे. आणि मग त्याच्यात काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, तुमचं भाजप असो, जसं स्वतंत्र झाला त्या रेटचा आणि आजच्या रेटचं जर तुलना केली तर असं डोक्यात पाणी फिरतं माणसाच्या, असं तळपायाच्या असं आग होती माणसाला.
बरोबर. ते म्हणते ना पांढरं सोनं कापसाला म्हणत होते, तर त्यावेळेस सोन्याचा भाव आणि कापसाचा भाव सारखा होता आणि आज सोनं कुठं गेलंय?
माझ्या ज्यावेळेस वडिलांनी माझ्याकडे शेती दिली ना, त्यावेळेस मी एका क्विंटलमध्ये साधारण 1 तोळा सोनं आणायचो. 3 टन ऊसामध्ये 1 तोळा सोनं येत होतो.
कापसामध्ये?
3 टन ऊसामध्ये आणि 1 क्विंटल ऊस कापसामध्ये 1 तोळा सोनं येत होतं.
ऊसामध्ये.
आज ती काढली तर 60,000 रुपयापर्यंत सोनं गेलं. ऊस 2-2.5 हजाराच्या 3 हजाराच्या आतमध्येच खेळतो.
आणि बाकीचे जे पटीत वाढते त्याला विरोध नाही, पण त्या पटीत शेतीमाल वाढायला पाहिजे नाही का?
त्या पट्टीमध्ये शेतीमाल वाढायला पाहिजे. आणि पहा ना तुम्ही, म्हणजे शेतीमाल जर व्यवस्थित चालला तर शेतीवर जगणारी 70% जनता ही शेतीवर आहे.
हो, आपला भारत कृषी प्रधानच आहे ना आपण म्हणतो.
न कृषीप्रधान देश आपला भारत असं म्हणावं का, हे आता म्हणजे माणसाला त्यात प्रश्नचिन्ह उभा राहिलेलं. कारण याच्या शेती जेव्हा बरेच लोक जगणार आहेत. अहो ऊसतोड आहे म्हणजे कामगार आहे तुमचा, इतर कामं करणारे मजूर आहेत. आज खरं तर या सरकारच्या लोकांनी इकडं ग्राउंड याच्यावर येऊन असं पाहायला पाहिजे काय परिस्थिती चालली आहे लोकांची म्हणून. आणि ते आव्हान ते आम्ही शेतकऱ्याच्या पाठीमागं आहेत. हे शेतकऱ्याच्या पाठीमागं नाही, ते हे खरं तर उद्योगपती ह्या लोकांच्या पाठीमागं आहेत.
मग आता जसं तुम्ही म्हणता की हे कोणतंही सरकार आलं तर तेच आहे, तर मग आता याच्यावर म्हणजे शेतकऱ्याचं जे भवितव्य आहे किंवा भविष्य आहे, तर मग हे नेमकं आता कोण घडू शकतं?
हा, तर ती मोठी पंचायत पडली. आता परत जुन्या याच्यात जावं वाटायला लागले की इंग्रज बरे होते का का असं म्हणायची वेळ यायला लागली.
सरकारला कोणत्या निवडून द्यावं हे काही कळेना. त्यांच्या मतदान त्याला मिळवासाठी ते शेतकऱ्याचा प्रत्येक वेळेस बळी देतात आणि शेतकऱ्याला वेळ येऊन त्यावेळेस कोणी मदतीला धावून येत नाही. आत्महत्या, एक जीव जाणं म्हणजे सोपी गोष्ट नाही. शेतकरी आत्महत्या करणं म्हणजे याला चिल्लर झालं. पण तो का आत्महत्या करतो, का व्यसनाच्या आहारी चालला आहे? तर त्याचं शेतीचं उत्पन्न घटलं आहे, त्यांच्या मुलाला कोणी मुली द्यायनात. मुली देणं देणं बी किती मोठी समस्या आहे हो. कोणी नोकरदारामध्ये आणि नोकरीच का करावी?
बरं, नुसता नोकरदार मुलगा जर मिळाला तर त्याच्यावर कोणी मुली देत नाहीत. परत त्याला दुसरा एक विचारतात, काय विचारतात?
शेती आहे का?
म्हणजे पुन्हा प्रश्न कुठे येतो?
तर नोकरी करणारा जे मुलगा आहे, भविष्यात त्याची नोकरी जर गेली तर परत शेती याला आधार आहे का हो?
शेतीकडे.
असं म्हणून त्याची एक उपाय आलं जातं असं.
शेतीकडे पाहिजे. तर मग आपण पाहिलं की या याच्यामध्ये कुठल्याही शेती उत्पादनामध्ये निसर्ग जसा विरोधात जातो तसं शासनाचं धोरणसुद्धा आहे आणि कुठलंही शासन आलं तर शेतकऱ्याच्या समस्या काही सुटत नाहीत. तर याला म्हणजे प्रखर उत्तर हेच आहे की जो बी आता इथून पुढं राजकारणात जाईन तर तो सर्वसामान्यातला माणूस जर वर गेला आणि त्याला जर शेतकऱ्याच्या अडचणी किंवा ज्या अडचणी त्यांनी अनुभवलेल्या आहेत असे लोक ज्यावेळेस राजकारणात जातील आणि त्यावेळेसच समजा ते बदल घडून येईल असं वाटतं का तुम्हाला?
हा, तर तो नक्की तसा बदल घडून येईल. पण याच्यात राजकारणामध्ये जायच्या वेळेस जसं अण्णा हजारे यांनी उपोषण केलं दिल्लीला, त्याच्यातून केजरीवालसारखा एक हिरा झाला मला म्हणजे राजकारणात आला. तसं याच्यामध्ये जासाठी एखाद्या वेळेस सेवाभावी संस्था, एखाद्याशी निस्वार्थी काम करण्याच्या संस्था मला.
अशा पद्धतीनं याच्यामधल्या ज्या अडचणी आहेत तर त्या आपण यांच्याकडून शेतकऱ्याकडून ऐकून घेतल्या आणि हे सर्व सांगितल्याबद्दल पुन्हा सकारात्मक PC news channel Jalna यांच्या माध्यमातून मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
धन्यवाद, धन्यवाद.